शेवगाव तहसील कार्यालयासमोर भाजपाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांचं आमरण उपोषण. शेवगाव तहसील कार्यालयासमोर भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. शेवगाव नगर परिषदेत चालू असलेल्या अनागोंदी कारभार तत्काळ थांबवावा व शेवगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांची बदली करावी, तसेच पूर्णवेळ मुख्याधिकारी शेवगाव नगर परिषदेला मिळावा, तसेच शेवगावमध्ये साचलेल्या पाण्याच्या घाणीच्या प्रश्नांवर तातडीनं उपाययोजना कराव्यात, शहरातील स्ट्रीट लाईट ताबडतोब चालू करावे, नगर परिषदेच्या सर्व विभागांचे सोशल ऑडिट करावे, शहरामध्ये झालेल्या प्रस्थापित DPR चुकीच्या पद्धतीनं झालेला असेल त्याचं पूर्ण निरीक्षण करावं, या मागण्यांसाठी गुरुवार दिनांक 18 रोजी मुंडे हे शेवगाव तहसील कार्यालयासमोर उपोषणासाठी बसले आहेत.
शेवगाव नगरपालिकेच्या अनागोंदी कारभारासंदर्भात आज आम्ही शेवगावचे नगरसेवक व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत. गेल्या एक वर्षापासून शेवगाव नगरपालिकेचे पाणी पुरवठा टेंडर होऊन आजपर्यंत त्याच्यात कोणतीही प्रगती नाही. याच्या आधी वारंवार निवेदन दिले, माननीय कलेक्टर साहेबाकडे त्या संदर्भात दोनदा बैठका झाल्या, पण कोणताही मार्ग निघाला नाही. आता तर काय ती पाणी योजना वर कॉन्ट्रॅक्टर गुन्हा दाखल झाला कळतोय, नवीन टेंडर फॅ झाला कळतंय, पण त्याचे सगळी माहिती घेतल्यास असं लक्षात येतंय कुठंही शासनाचे गाईडलाईन पाळण्यात आले नाही. पाणी योजनेच्या टाकीची जागा असन, पाणी योजने फिल्टर प्लांटची जागा असन, ती नगरपालिका उपलब्ध नाही आणि अशा स्वरूपात कुठेही टेंडर काढता येत नाही. हे गायडन्स असताना सुद्धा मनमानी पद्धतीने कारभार चालू आहे. परत ते टेंडर कॅन्सल होईल, परत प्रॉब्लेम येते, ही परिस्थिती. पण ही शासनाच्या उच्च अधिकाऱ्यांच्या नजरसात आणून देण्याचं काम आम्ही केलं आहे. शेवगाव नगरपालिकेमध्ये कायम प्रशासन राज आहे. प्रशासकीय अधिकारी, प्रशासकीय कर्मचारी, शेजारच्या पाथर्डी तालुक्यातून प्रभारी अधिकारी आम्हाला दिले जातात आणि नेमकं हे कंट्रोल कोणाच्या हातात आहे हे काय आम्हाला कळत नाही. पण जनतेला तर याचं काही कळा ना काय चाललंय. शेवगाव नगरपालिका जनता भांबवून गेलेली आहे आणि कोणाला दाद मागायची अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज शेवगाव नगरपालिकेमध्ये अनागोंदी कारभार असल्यामुळं स्पेशल ऑडिट करण्याची मागणी आम्ही केलेली आहे शेवगाव नगरपालिकेची. शेवगाव नगरपालिका इथून 3 किलोमीटर बाहेर गेल्या 3-4 वर्षापासून. लोकांनी कसं बाहेर जायचं? 3 किलोमीटर सर्वसामान्याला साधा दाखला घ्यायचा असेल, कोणता उतारा घ्यायचा असेल, कोणती फिर्याद दाखल करायची असेल तर बाहेर जाणं येणं हे काय सोपा विषय नाही. एक जणाला 100 रुपये खर्च लागतो. अशा परिस्थितीत सर्वसामान्य लोकांचे अतोनात हाल होतात. ही नगरपालिका शेवगाव शहरसाठी आहे का ग्रामीण भागासाठी आहे किंवा शहरच्या बाहेरच्या लगत पटांगणात मांडली म्हणजे तिथं काय नेमकं काय चाललंय ही परिस्थिती उघड्या डोळ्यांनी सगळा तालुका आणि शहर पाहतंय. ही दयनीय परिस्थिती आहे. नगरपालिका शेवगाव शहरमध्ये आली पाहिजे, ही प्रथम आमची मागणी आहे. शेवगाव नगरपालिकेमध्ये आज केर कचऱ्याचा ढिगल साचलाय, अस्वच्छता आहे, पाऊस आलाय, डासाचं साम्राज्य झालंय, सगळी घाणीचं साम्राज्य झालंय, फवारण्या नाही, स्वच्छता नाही, रोगराई निर्माण होईल, शेवगाव शहर भविष्यामध्ये रोगराई पसरण अशी परिस्थिती निर्माण झाली. पण याच्याकडे कुठंही लक्ष नाही. शेवगाव शहरमधल्या स्ट्रीट लाईट बंद आहेत, त्याच्याकडे कुठं लक्ष नाही. गेल्या 2 वर्षापासून शेवगाव शहर त्या शेवगावमध्ये मोठाले आयमॅक्स उभा केले, पाईप मोठाले, ते पाहिल्यानंतर असं वाटतं की भव्य दिव्य डोंगर उभा केल्यासारखे पाईप उभा झालेत, पण त्याच्यावर कुठेही लाईट बसवले नाहीत. ही दयनीय परिस्थिती. यांना जबाब विचारला कोणी नाही. कुठं काम चालतंय, कुठं रस्ते चालतेत, कुठं विकास होतोय, काही परिस्थिती नाही. शेवगाव शहरसाठी फ्युचर प्लॅनला कुठं नाट्य थिएटर, कुठं गार्डन, शेवगावमध्ये दर 2 दिवसाला ट्रॉफिक, रोज म्हणलं तर ट्रॉफिक जाम होती.
काकडे
2-4 दिवसापूर्वी आम्ही स्वतः उभा राहून ती ट्रॉफी काढण्याचं काम केलं. म्हणजे हे काय चाललंय शेवगाव शहरमध्ये आणि शेवगावकडं कोणाचं लक्ष नाही अशी परिस्थिती आहे.
हर्षदा काकडे यांना अनेक वेळा आश्वासनं देऊनही कोणत्याही प्रकारचा बदल पाणी योजना म्हणा किंवा शेवगाव शहराच्या संदर्भात झालेला नाही.
आज
आता तुम्हाला वाटतं का तुम्ही हे उपोषण करून तुम्हाला न्याय मिळेल?
आम्ही हे उपोषण तडीस नेणार आहेत. आम्ही कोणत्याही पद्धतीने उपोषण सोडणार नाही जोपर्यंत याचा निर्णय होणार नाही. आमच्या प्रभारी CO तातडीने काढला पाहिजे, कारण ज्या पद्धतीने पाण्यामध्ये आणि DP प्लॅनमध्ये, याच्यामध्ये शेवगावच्या DP प्लॅनचा विषय, जो DP plan ह्या COनी जे प्रभारी त्यांनी पाठवला तो सगळा चुकीच्या पद्धतीने जिथं लोकवस्ती होऊ शकत नाही, जिथं डेव्हलप होऊ शकत नाही अशा ठिकाणी येलो झोन टाकण्यात आला आणि जिथं खरी वस्ती होऊ शकते, जिथं नगर वाढू शकतं तिथं ग्रीन झोन ठेवण्यात आला. ही DP प्लॅनची दयनीय भविष्यामध्ये भविष्याचं Shevgaon develop Shevgaon develop plan हा बोगस आणि चुकीच्या पद्धतीने केला आहे. त्या संदर्भात मी स्वतः पत्र देऊन आणि कित्येक जणांनी त्याच्यावर आक्षेप नोंदवला होता, पण प्रशासकीय राज असल्यामुळं मनमानी कारभारा पद्धतीने हा विषय सगळा पुढं हाताळण्यात आला. आमची मागणी आहे जोपर्यंत नगरपालिकेची बॉडी फर्म होत नाही तोपर्यंत DP प्लॅनला मंजुरी देऊ नये.
कोण आहे याच्या मागं, कोण आहे हे सगळं प्रशासन कोण आलं होतं?
नाही, आता प्रशासकीय अधिकारी पातळीचेच काय येतात, मग तिथूनच काय हलवलं जातं, हे सगळे शेवगाव शहरांना पडलेले प्रश्न आहेत. जसं सर्वसामान्य प्रश्न आहे तसे मला पण आहेत. मी एक शहरातला एक छोटा घटक आणि कार्यकर्ता आहे.
तुम्ही सांगितलेले विकास कामं हाणून पाडले जातात काकडेंचे आणि तुमचे, याच्या मागं कोण आहे असं?
नाही नाही, आता कोणाचे विकास कामं हाणून पाडण्यापेक्षा आज हा गावाचा प्रश्न आहे.
ज्याला राजकारण करायचं आहे त्यांनी निश्चित राजकारण केलं पाहिजे, पण लोकांच्या जीवाशी, सर्वसामान्याच्या पाण्याशी, सर्वसामान्याच्या समस्येशी राजकारण कोणी करू नये. पण दुर्दैवाने गेल्या 7-8-10 वर्षापासून हे राजकारण शेवगाव शहर आणि तालुक्यासाठी एक प्रकारे जनतेच्या जीवाशी खेळण्याचं राजकारण चालू आहे. हे कोण करतंय, काय करतंय हे जनता पाहती, भविष्यात जनता याचं उत्तर देईन. पण निश्चित याला कुठंतरी वाचा फोडण्यासाठी, समाजाच्या प्रश्नाचा वाव फोडण्यासाठी आणि हे प्रश्न तडीस नेण्यासाठी आम्ही भूमिका हातात घेतलेली आहे. आत्तापर्यंत सत्ता, नेते, पार्टी ह्या विचार केला होता, पण आज जनता हा सगळ्यात प्रथम विचार आहे, त्याच्या पुढं दुसरा विचार कोणताच नाही. म्हणून सर्वसामान्यासाठी आपण भूमिका घेत आहे. आज पाथर्डी शहरमध्ये जी पाणी पुरवठा आणि शेवगावची पाणी पुरवठा अशा सेपरेट पाणी पुरवठा होत्या, ती जवळजवळ 80% पाथर्डी शहरची पाणी पुरवठा पूर्ण झाली. त्यांची व्हायला हरकत नाही, झालीच पाहिजे, शेवटी तिथं नागरिकच आहेत. पण तिथं 80% पूर्ण होत असताना शेवगाव शहरची पाणी पुरवठा ठप्प आहे. याचं कारण कुणी द्यायचं? आणि आम्ही जर कलेक्टरपाशी 2 वेळ बैठक घेऊन याच्या संदर्भात तडीस लावण्याचा प्रयत्न केला होता, मग काही लोक जाणून बुजून ठेकेदार याचा आहे, ठेकेदार त्याचा आहे, ठेकेदार अरुण मुंडे याचा सोयरा आहे, पाहुणा आहे.
तुमच्यावर सुद्धा आरोप झाले, तुमच्यावर आरोप झाले.
आज त्या नगरपालिकेमध्ये 6 टेंडर प्रथम आलते, तो आम्ही सगळ्या नगर अध्यक्षाच्या पत्रावर सगळ्या नगरसेवकांनी पत्र दिलतं की 6 टेंडर ओपन करा, कोणतं टेंडर रिटेंडर करू नका.
मग याच्या
पण प्रशासनाला आम्हाला माहीत होतं का 3 टेंडर येणार आहेत, 3 टेंडर त्याच्यातले कॅन्सल करून 3च टेंडर होणार आहेत आणि रिटेंडर करून एक जणाला मर्जीतल्या माणसाला.